नमस्कार, मी संतोष पाटील, मुख्य प्रतिनिधी, Tarun Bharat. Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीचा निकाल नुकताच आपल्या हाती आला आहे. गेल्या महिन्याभरापासून सुरू असलेली ही रणधुमाळी अखेर शमली. महापालिकेच्या 81 जागांसाठी महाविकास आघाडीत काँग्रेसने आक्रमक पवित्रा घेत तब्बल 75 जागांवर उमेदवार उभे केले होते आणि आमदार सतेज पाटील यांनी एक हाती सत्तेचे स्वप्न पाहिलं. तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये भाजपने 38, शिवसेना 30, राष्ट्रवादी अजित पवार गट 12 अशी ताकदीची विभागणी झाली होती. तिसरा पर्याय म्हणून मैदानात उतरल्या जनसुराज्य पक्षाने 23 जागांवर उमेदवार उभे केले होते. तर राष्ट्रवादी शरद पवार गट आणि आम आदमी पक्षाने तिसरी आघाडी करण्याचा पर्याय ठेवला होता. मात्र महापालिकेच्या रणधुमाळीत महायुतीने महापालिकेवर बाजी मारली, तर आमदार सतेज पाटील या लढतीत बाजीगर ठरल्याचे पुढे आले. सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीने काँग्रेसने 37 तर शिवसेना उबाठाने एका जागेवर विजयी झाले. 41 ही मॅजिक फिगर गाठताना सतेज पाटील यांना फक्त 3 मतांचा आकडा कमी पडला. त्यामुळेच या निवडणुकीत सतेज पाटील हे बाजीगर ठरले असे म्हणल्यास वावगे ठरू नये. महापालिकेचा 3 वाजेपर्यंत हाती आलेल्या निकालानुसार काँग्रेस 37, ठाकरे सेना 1 तर भाजप 24, शिवसेना शिंदे गट 14, राष्ट्रवादी अजित पवार गट 4 आणि जनसुराज्य 1 अशी बाजी मारली होती. महापालिकेवर महायुतीची सत्ता येणार हे जवळपास स्पष्ट झाले आहे. तरीही सतेज पाटील यांनी दिलेली एकाकी झुंज कोल्हापूरकरांना भावली असेच म्हणावे लागेल. तिसरा पर्याय म्हणून मैदानात उतरलेल्या जनसुराज्य पक्षाला फक्त एकाच जागेवर समाधान मानावे लागले, तर तिसऱ्या आघाडीला भोपाळही फोडता आला नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मिसळ पे चर्चा आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जाहीर सभेच्या ताकदीला महायुतीकडून मंत्री चंद्रकांत पाटील, मंत्री हसन मुश्रीफ, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार राजेश क्षीरसागर, खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक, आमदार राजेश क्षीरसागर अशी तगडी फौज महायुतीतर्फे मैदानात होती. त्या जोडीला शिवसेनेचे समन्वयक सत्यजित कदम आणि पूर्वाश्रमीचे काँग्रेसचे शिलेदार शारंगधर देशमुख यांची तगडी साथ महायुतीला होती. या अटीतटीच्या सामन्यात राजकीयदृष्ट्या एकाकी पडलेले सतेज पाटील कसा सामना करणार याकडे कोल्हापूरसह राज्याचे लक्ष होते. महायुतीचा झेंडा फडकवल्याने भाजपचे कित्येक वर्षापासून कोल्हापूर महापालिकेवर आपलाच महापौर करण्याचे स्वप्न अखेर या निमित्ताने सत्यात उतरेल. मात्र राज्यातील तिन्ही पक्षांतील हातघाई पाहता शिंदेसेना किंवा अजित पवार गट यांच्यात राज्यस्तरावर थोडे जरी बिनसले तरी त्याचा थेट परिणाम कोल्हापूरच्या महापालिकेच्या सत्तेत होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण विरोधी पक्षाला फक्त 4च नगरसेवकांची गरज असणार आहे. ती गरज राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शिंदेसेना सहजपणे पूर्ण करू शकते. त्यामुळे महापालिकेतील हा सत्तेचा समतोल सांभाळताना महायुतीच्या नेत्यांचा कस लागणार आहे. तर दुसऱ्या बाजूला 37 ते 38 नगरसेवकांची फौज घेऊन महापालिकेत विरोधी पक्षनेता म्हणून इथून पुढे भूमिकेत असणारे काँग्रेस सत्ताधाऱ्यांना अनेक प्रश्नावर जेरीस आणल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे येत्या काळात कोल्हापूर महापालिकेचे राजकारण रंगतदार वळणावर आलेले दिसेल.